अर्धा किलोच्या आसपास होईल आरामात. लय मोठा भेटले मामा, किती किलोचा असेल ह्यो? पाय खाली बघा.
जास्ती पकडायला जात नाही, कारण की आपल्याला भेटत पण नाही ना कधी, कारण की आपल्या अंगाला मासे नाही आहेत.
अरे छोटा ना काम फिट आहे. अरे वा, एकच नंबर शिवडा बघा, एकदम टॉप साईजचा शिवडा आहे. काम फिट ना काय, कसा कसा पकडला आयला आपण पण भरपूर केले. बघा, एक नंबर करवाल्या काम फिट आहे. एक नंबर, किती मोठा एकदम मस्त साईज आहे. नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज एक खास व्हिडिओ ती म्हणजे वाकळण गावची पारंपरिक पद्धतीने मासेमारी आणि दरवर्षी म्हणजे गा एक गाव एक परंपरा असलेला हा गाव एक एका दिवशी असा ठरवून जातो तलावामध्ये आणि संपूर्ण मासे पकडतो. आपला आगरी कोळी समाज म्हटला तर माशांच्या भरमसाठ अशी राशी, जे जे मासे लोकांनी बघितले नसतील ते ते मासे आपल्या या समाजाने बघितले आहेत आणि नेहमी आपला हा समाज पुढेच आपल्याला बघायला भेटतो या क्षेत्रामध्ये. तर नक्कीच हा क्षेत्र आपल्याला आणि आपली परंपरा जोपासताना आपला वाकळण गाव देखील बघायला भेटतं. तर वाकळण गावची सगळी ग्रामस्थ एकाच दिवशी सगळीजणं जातात आणि मासेमारी करतात. तर चला जाऊया वाकळण गावामध्ये आणि बघूया कोणते कोणते मासे कोणाकोणाला भेटतात. तर लकवर डिपेंड असतं, संपूर्ण गाव उतरतं पाग आणि वेगवेगळ्या प्रकार येतात, तसेच काही एक दांडकाने वगैरे मारतात, तर एकदम मजा येते, भारी बघायला वाटतं. तर मित्रांनो, फायनली आले आपण वाकळण गावामध्ये जी पारंपरिक मासेमारी होते ना ती बघण्यासाठी आणि गावामधली सर्वजण उतरलेली आहेत. तर चला दाखवतो लाईनीमध्ये कोणाला किती किती मासे भेटतात. मावशी कक भेटले बघू, काही ना का आणखी
काही नाही भेटला अजून बाबा.
तुम्ही लक्ष ना द्या,
दादा कक कवले बघू.
तुम्ही लक्ष ना द्या,
अरे अरे ती बघ कसली मोठी करवाली. ओके करवाली पण बघा.
तुम्ही लक्ष ना द्या. शिरवांच्या जवळ आहे, ब- लक्ष ना द्या.
अरे बाबा, कालवेलू मासं बघ एकदम मोठा भेटलाय आणि एकदम टॉप साईजचं. तर मित्रांनो, मासेमारी फायनल सुरुवात झालेली, आपण थोडंसं लेट आलो. दादाला इकडं मोठा शिवडा भेटले. दादा कक भेटले?
शिरवा भेटले, काला मासा भेटले.
पायाखाली बघा काला मासा. बाबू दांडू का आणले मासे मारायला ना काय भाई? क क गवला.
बोणी बोणी
ओके, बोनी झाली आता झाले का
आता आलो ना. नाही बघ कसं होणार बघ.
हो ना.
मित्रांनो कडे कडेल ना मासेमारी आपली चालू आहे. आणि दीदी दीदी काय काय भेटले बघू. ओके, काला मासा एकदम मोठा भेटले, मरली भेटले, अजून शिवडा पण भेटले दीदीला. भाऊ इकडे पाग मरत कडे कडेला, प्रत्येक मा पागां काही ना काही मासा परतच असेल. हॅलो भाई, ये ये वर्षी तू कर करायला दिसतस, मागच्या वर्षी काम करलेलं भावाच नाही. ओके, दाद्याला शिवडा भेटले. दादा क भेटले बघून दे.
काय ना काला भेटले, शिवा भेटले.
म्हणजे आजचं काम पच्चीस, रशाचा आणि तलाचं काम पीठ ना ग.
हा झाला आपला काम.
ओके, शिवडा पण मस्त अर्धा किलोच्या आसपास होईल आरामात, एक नंबर. मित्रांनो घरची सगळी मंडळी म्हणजेच आपले ताई आई सगळी सगळीच जण मासे मारायला आलेली आहेत. मित्रांनो इकडे बघा मामाला चांगला शिवडा भेटले, आणखी आताच वाटत आले मामा. काम फिट. ओके बघा उपटीन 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 मारला शिरव्याला. मामा क भेटले बघू. ओके, शिवडा भेटले, दोन शिवडं भेटले ना आणि मस्त करवाले भेटले.
ए जेवण शिवा आहे, चांगला मासा आहे तुझा. धरणा रामदे ना ठेवू कुठं तुम्ही
भाई क गावले बघू
काय ना बारीकले रे डानकान.
बारीक आहे. ओके, डान कान मारले. बाकी आणखी बघता ना इकडं. इकडं आमचा भावजा, भावजा काय भेटला का ना अजून खिशा नाकोटी दिसत. ओके, आता पहिलीच करवाली बोनी झाली.
आता जस्ट आल्या.
येतील जितके ते ते हुशार माणसं आहेत ना, मासं या या झालं पाणी उमावले होते.
पाहायला बघा करवाले भेटले मस्त, दोन केले वाटते. आणि काला मासा काम पेट.
हे घे.
भाई खजाना कुठं ठेवले ना आता झाले का?
हम्म काय आता आल्या.
मित्रांनो वाकलन गावचा तला मारायला घेतले आणि आपला गावचा व्लॉगर एकमेव असा गावचा व्लॉगर आकाश आले. आकाश काय बोलतो भाई, वर्षानुवर्ष म्हणजे पारंपरिक पद्धतीने तुमच्या इथे मासेमारी केली जाते, कसं वाटतं?
दादा, सर्वप्रथम तुम्ही तू इथे आलात त्याबद्दल तुझा आभार मानेन ना. आमच्या वाकलन गावात ना एक गाव एक परंपरा असते देखील ना, पूर्ण तुम्ही बघू शकता पूर्ण वाकलंकरच आहे देखील, बाहेर गाव तुम्हाला कोणी दिसणार नाही ना. एक ती मजा असते, पूर्ण वर्षाची वाट बघितली जाते या दिवसासाठी. आज म्हणजे पूर्ण तलाव वगैरे आटलं देखील ना, मासे पकडायचे आहेत ना, स्पेशल करून ज्याला जेवढे मासे भेटेल ना तेवढे त्याला. पण आता बघूया कोणाला किती मासे भेटतात ते.
बरोबर आहे, फुल मजा येते ना ग.
हा, नक्कीच नक्कीच.
बघा एक गाव एक परंपरा असणारा वाकलन गावची पारंपरिक मासेमारी.
चला.
उद्या शेट वाट बघते कवा मासा जवळ येईल ना कवा उपट घाली ना ग.
ए जय त्याला मासे गावले आमचे.
मित्रांनो किती मोठा मासा भेटला बघा. दादा थांब, टाकू नको मामा, थांब एक मिनिट, फोटो काढून दे.
त्याला फोटो काढते का?
ओके, लय मोठा भेटले मामा. किती किलोचा असेल ह्यो? तरी दीड दोन किलोचा होईल काय? ओके. त्याची पण मेहनत होती बाबाने आणि जयदाने पकडले. जयदा किती किलोचा असेल तरी?
तर दोन किलो, एक किलो, एक सव्वा एक किलोचा असेल.
ओके, एक सव्वा किलोचा, मस्त एकदम मोठा. आणि आताच आता झालेस ना?
हो आता.
ओके, बोनी झालेली म्हणजे. आता आणखी असं बरंचसं पकडायचं आहेत. मित्रांनो पूर्ण तलावाचा व्ह्यू घ्या, बघा कितीतरी लोक आहेत आणि तेवढ्या लोकांना प्रत्येकाला म्हणजे मासे भेटतीलच भेटतील. शिवडा कालमासा, काही लोक दांडकं घेऊन आहेत, काही लोक पाक घेऊन आहेत आणि नक्कीच पारंपरिक पद्धतीने मासेमारी चालू आहे वाकळण गावामध्ये. मामा कक भेटले? बरंच मस्त करवाले शिवडा भेटले, काल बिल.
का नाही करवले भेटल्यात, शिरो भेटले.
हा ओके, म्हणजे आजचं काम पीठ आहे.
हा
हा काम पीठ. मस्त करवाले आले साईडला, मामाने चपटली आणि लगेच भेटले. आता नाही बघा मित्रांनो, समोरच बघा मामाला भेटले मस्त करवाले. तर जाऊ पुरं आणखी किती क भेटले बघू. काय भेटले का काय? <laughs> मामाला मस्त भेटले करवाले ना काय? पायने इकडे साईडला थांबून थांबून काम पच्चीस केले. बघा कसा काला मासा, काम फिट बाई. हो करवाली इकडे तुझीच आहे काय? हो का भेटले?
बरोबर.
आयला मस्त कामच फिट. काल मस्त आहेत मस्त. होय, आदेश आले, आदेश आत्ताच आले जस्ट आणि लगेच सुरुवात केली. एक साईडनं बघता कुठं अगोदर मोठा मासा दिसता का आणि त्यालाच चपटाचा. मित्रांनो दादा आले आणि दादानी मुलीला आणले. दीदी भेटल्या का काय? इकडे साईडला. अरे वा, एक नंबर. सोडू नको का असती आहे. ठीक आहे. बघा दीदीनी बरंच मासं पकडले, मस्त काल माशांचं काम पच्चीस आहे आज. एक नंबर मासे भेटल्यान. दीदी आज दाबून खाशील ना काय? <laughs> काय बरं आहे ना? भेटलं का मामा? भेटलं? भेटतील भेटतील, रास मास आहेत. अरे वा, एक नंबर.
मन नको दाखवा का?
इकडे बघा शिरव्यांचं काम पच्चीस आहे. काढून दाखवू नाही कुठं. मित्रांनो बघा बाईला आपले रास मासे भेटले. दाखवू नको ते, याला दाखवायचा. आणि मस्त एकदम काम फिट कर पलटी.
अजिबात दाखवू नका.
अरे वा, एकच नंबर. साईज बघा, साईज एकदम भारी साईज आहे. नारशिंगाली एकदम विषारी काटा असतं.
अरे पाच रुपये काढले.
<laughs> आणि शिवडा बघा एकदम टॉप साईजचा शिवडा आहे. सो मासे भेटल्या बाईला ना.
नको दाखवा.
<laughs> गीतू गीते भेटले गीत्या गीता भाई गीतेला कशी रे सुट्टी दिली बायकोनी? गीते बघू असं असं बघून दे ना कसं भेटलं.
नाही, हक्काची सुट्टी, हक्काची नाही ठेवलं तिकडं.
ठेवलं गे आयला म्हणजे काम फिट आज. आज यांना तव्या मारायचा आणि बाकी ठेवलेला रसा ग नाद नाही व्हायचा. एकदम एकदम भारी, एकदम टॉप साईजचं आहे मित्रांनो. बाईला बाईला भेटला बघू रे मस्त करवले त्याला त्याला एकदम फ्राय कर, टेन्शन नाही यायचं एकदम. आज आणखी शिवडायला भेटेल, रश्याचं काम होईल तुझा. मित्रांनो बाईला बघा किती मोठा काला मासा भेटले, म्हणजे जेमतेम पावणे किलोचा असेल ना दादा? हो, पावणे किलोचा काला मासा भेटले. एकदम साईडला थांबून बघते करायला मासा का लगेच चपटाचा. तर मामाने पण बरंचसं मासा दिले. बघा छोट्या पोरांची मजा, म्हणजे पाणी कमी आहे त्याच्यामुळे छोटे मुलं पण तलावामध्ये मासे पकडू.
मित्रांनो.
आज शर्तीनं थोडासा लेट जाईल पण का आज काम पीठ ना काय बाई भेटले का? भेटले काला मासा भेटले, आणखी भेटायचं आहेत. बघा सगळी जण बारकीपासून मोठीपासून सगळी सगळीच जण उतरले आणि आता मासे पकडताना समोरच बघा जालीमध्ये किती छोटं मासं आले बघ किती आले, डायरेक्ट भरूनच आले. बाबा बाबा शिवडा पण आले बघा, किती मोठा शिवडा आहे. आणि छोटं मासं बघा काम पच्चीस. इकडे दीदी आहे, दीदीला पण भेटले. दीदी दाखव कसं भेटले. अरे वा शिरव्याची पातं भेटले, आणखी बारीक मासे भेटले.
बाबा बाबा
<laughs>
नको थांब टिपा बाबा, हिडू नको काय बाबाच नको नको.
रिॲक्शन बघा पोरींचं. मावशी काम फिट ना जे ना बरोबर दिसतेस, एक नंबर.
हे टाक जरासं टिपता मी बी खाली होत ना
आपलं टिपा ठेवलं
काहीच ना मी बी हमला.
आवरत वालवायला लागतील मावशी डायरेक्ट.
ना मग गँग घ्या म्हणा आमची.
<laughs> असं असं मित्रांनो साईड साईडला दांडूक घेऊन बघ, बारकाली पोरांपासून मोठेपर्यंत सगळी आहेत. आणि इकडे बाईला चांगला मोठा शिवडा भेटले बाई. काम फिट ना ग, कसा कसा पकडला?
काम आता आणि तो उरला.
आईला साईडला उरला म्हणजे नशिबान भेटले. किती किती असेल? अर्धा पाऊन किलो.
काय माहिती आता, असेल तेवढा असेल.
ओके, मग आज याचं काम कसा करशील?
आता काम मी ना करणार.
करतो कस ना?
मी खाता पण मासं नाही खायचं, मी चिकन मटन सगळं.
ओके, चिकन चिकन खाता का मासं ना काय भाई? पकड रे. <laughs> विक्रम विक्रम भेटला का ना काय? हा काय भेटला का ना?
ओके, शिरवा कालमास करवाला सगळंच भेटले व्हायला. मित्रांनो आज आकोटे आणायला विसरले म्हणून किशान खिशाचे खिशान ठेवले चड्डीच्या. तर मामाने मस्त मोठा दिले शिवडा. मग कुठं मरतो बाग? इकडे साईडलाच मरतं का? बघू आता मामाला काय भेटतंय का. बघू शिवडा कसा भेटलाय. आला एकच नंबर आहे. आजचं काम पेट म्हणजे. एक साईडला एकदम मोठमोठ्याला मासं आल्या. इकडे बघा भाईने भाई दाखव किती भेटले. आयला हाकोडे भरत आले. आणि इकडे पण बघा. हा मस्त मस्त, टेन्शन नाही येईल. काय काय भेटले मामा? नाही या करवाले आता काम पेट. <laughs> भाई उचलून दाखव ना किती आहेत. एक नंबर. इथून दादाला मस्त एकदम मोठं भेटले. दादा कक भेटले? आला वर्षी सगळं सगळं सगळंच व्हरायटीचं भेटले ना काय.
हिरवा काला मासा
मस्त काल मस्त शिवड करवाल्या सगळंच भेटले.
मिक्स मिक्स
मिक्स सगळा मिक्स. आजचं काम पेट आहे एकदम. आता पलटी मारते दादा आणि त्यानंतर बाकीचं परत घुसील.
हा
बाबू चाल लवकर पकडायला येते ना तू? चाल अरे जामत मासे बघ.
घे इथं.
अरे वा शिरवा आणि करवाल्या
त्यांका मोठ्या मोठे त्यांका मोठा शिरो दावा त्याला, शूटिंग दे त्याला.
आले एक नंबर बाई.
हा पकड रे हातान.
बाबा बाबा काम फिट आहे ना काय, किती मोठा आहे बघा. मित्रांनो आपला भाई भेटले. भाई भेटले का नाही काही?
काहीच नाही, आता आलं कामावर मी. काय संपवला याई.
ओके, म्हणजे आज ये वर्षी जरा लवकरच उतरले म्हणजे.
झोपली ना झोपली, सहा वाजता आले मी.
<laughs> मित्रांनो उत्सुकता असते सगळ्यांना की कधी हा दिवस उजाडतो आणि कधी येतोय मासेमारी करायला. मित्रांनो जोडीने मासेमारी करण्याचा आनंद आहे. इकडे बाबाला भेटले काल मासा ना शिरवा. बाबा गावाल्या मस्त म्हणजे आजचं काम झाले. दादा कक भेटले दाखव. शिरवा भेटले, एकच भेटले मग काम पच्चीस. मास्क याला फ्राय क फ्राय नाद नाही.
फ्राय फ्राय
मित्रांनो गावातली परंपरा आहे. इकडे आहे आपला भाई आवी. अवी काय बोलत?
एकदम मजेत. कसं वाटतं आमचं गाव तुला?
मा एक नंबर भाई. अशी परंपरा खूप कमी राहिलेली आहे आणि तुम्ही नक्कीच वाकलन गावची संपूर्ण ग्रामस्थ मंडळी ही जपता. तू पाण्यानं उतरलास काय
नाही, या वर्षी मच्छी पकडायचा इच्छा नाही आहे.
का?
काय ना, एवढी लोक आता बघून मला पण वाटतं की कोणाला काय भेटेल असं वाटत नाही, तरी पण भरपूर लोकांना खूप काय भेटलाय.
<laughs> हम्म मस्त भेटले. केतन शेठ वाकलन गावचा टेनिस क्रिकेटचा बादशाह म्हणजे आपला केतन भाई.
अरे ब्रो.
काय बोलतोय आजच्या या शुभ दिनाची वाट बघत होती सगळी जण.
दाखव तुला कुठला भेटलं केतन.
हो नक्कीच. हा दिला ते अं, नक्कीच नाही.
भेटले का काय?
अं, मी कधी जास्ती पकडायला जात नाही कारण की आपल्याला भेटत पण नाही ना कधी, कारण की आपल्या अंगाला मासे नाही आहेत.
बरोबर आहे. म्हणजे या माशाला अंगाला माशाचा वास ना, बाकी मैदानात कोणाला त्याला तुरवल्याशिवाय राहत नाही. <laughs> नाद नाही आपल्या केतन भाईचा. तर आता थोड्या वेळानंतर आपल्या पाण्यामध्ये जाशील का ना ते आज?
नाही, आता मूड तर नाही पाण्यामध्ये जायचं आता.
कारण का आवरी लोक नुसतं तुरवून घेतले ना ग. ओके, इथे लाग
ते करता इथे बघ.
इथं उचल उचल.
ना ना, ते आणि बारकी आणि.
ना ना त्याने घेतले, त्याने घेतले. मस्त जाला टाकले आणि आता बघताना काय लागले का मासं भेटलं बाईला.
मोठा शिरवा कुठे आहे?
मोठं रो आपल्याला ना, आपल्याला मोठे भेटतील.
एकदम करवाला टॉप साईजचे भेटले.
हा, असा.
बाई का आता घरात आला काय?
नाही, अरे दोन वाजल्याशिवाय घरी जाऊ शकत नाही.
ना, आता बघता जरा सर इथं ना जाईन. आता हिला बुक केली ना.
गावात सगळ्यात जास्त मासे या माणसाला भेटतात, याला याला सनीला
हा, सगळ्यात जास्त मच्छी पकडणारे माणसं.
बाई वास आहे का फुला अंगाला ना काय?
नाही नाही
एक नंबर काम पेत.
अंगालाच मासे आहेत, अंगाला मासे आहेत.
आता ती जागा बुक केलेली आहे त्याही पूर्ण, आता ही जागा घेतलेली आहे.
नाही, हिला हिला आता ही बुक केले.
आता ही जागा पूर्ण बुक करतील.
तुम्ही इथं थांबा, मासं धरत आले जाणार नाही. मोठा शिरवा दाखवता तुम्हाला.
चालेल चालेल, नक्कीच भाई. यो कॉन्फिडन्स पाहिजे जीवनात, नक्की शंभर टक्के पुरं झालं. मित्रांनो एकदम टॉप साईजचं पकडलं आहे भाई, बघून दे ना. असं गावात ये जरा साईडला ये, बघून दे ना.
याला याला चांगलं भेटलेलं एकदम जरा मोठं मासे आहेत.
एकदम सगळ्यांना टॉप साईजचं.
हे खोलला आका खोलला.
मित्रांनो कानावर मासे भेटणार बघा, एक पागावर पाच पाच सहा सहा जण आहे, एकदम काम फिट, माशांना पण चान्स ना देत. ह ह बोलतोय ह. हे बघ शिरवा भेटला.
आपण हुशार आहोत.
काम पच्चीस बघा, दोन्ही मोठ्याला मोठ्याला भेटल्या. यो तरी थोडासा छोटा.
वांदे करून ठेवले पला.
आला तीन तीन भेटले, तीन काम पच्चीस. अरे बाबा आता आता सुटला होता ना ग. भाई किती भेटले बागान? हे दोन ना तिकडे एक मोठा अजून आहे. अरे बाबा हे बघ चपता म्हणजे ह आणखी काम पच्चीस केले आज. याही शिरव्यांची मौत केली भाई. काम पच्चीस, काम पच्चीस आज.
मागे मागे कुठं कुठे
मित्रांनो अविनाशला आव्या आव्या भाईला भेटले बाबा. काम पीठ एकदम मस्त साईज. आव्या किती असेल? पावणे किलो.
हा, तेवढा
बोले पोट फुटले माहित नाही.
मित्रांनो आपला मामा भेटला. मामा काय भेटला का ना काम पीठ काय आयला मस्त करवाले विरवाल्यात.
घातल्या ना.
मामा काले माशाचा रसा ना करवाल्या फ्राय का आता नाद नाही मामाचा.
हो शिकवा ना ना.
शिरवा पण ओके, शिरवा पण म्हणजे रशा जाऊन काम झाले. <laughs> एक नंबर. मित्रांनो दादा दादाने काम करले पाग बघा, छोटा करल्या पाग पण काम फिट केले.
काम चांगलं पीठ केले आहे, जरा छोटा भेटले आहे का दाखवता करून बघ.
<laughs> कसं भेटले बघू, काढून दाखव.
हाय.
बरं मस्त भेटले,
अरे छोटा ना काम फिट आहे, एक नंबर.
चांगला काढले.
किती किलो असेल मामा?
तरी दीड किलो असेल, दीड किलो.
दीड एक किलो. आणि बाकी कसं भेटले?
बाकी वाव भेटले, वाव एक वाव माहित आहे का?
वा वा, अरे वा, एक युनिक.
वाव गोरी वाव.
हो हो हो, गावठी भाव गोरी आपली काले, एक नंबर.
हा गोरी वाव बा, गोरी वाव ही जुनी वाव असते, हिला बोलता ती बोलला हिला हिला जुनी.
म्हणजे एक नंबर. टेस्टला टेस्टला पण भारी असते ना ग, म्हणजे रश्याचा आणि तलाचं काम पीठ आज.
हा टेस्टला भारी जुनी. चालेल काम जुनी.
तिथे बघू मासं भेटले का? ओके, म्हणजे बारीक मासं तुम्ही टिपल्या का हे? आणि
अजून काय ते मम्मीच्या जवळ दिले.
ओके मम्मी जवळ दिल्या का? मोठं मोठं मासं मम्मी जवळ दिल्या का? मग आज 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 एकदम भारी मजा ना ग. मजा येते कशी गावान पाय म्हणजे सगळी जण उतरताना, एक नंबर ना ग. गायस काय बोलतो, मासं दिलं का नाही?
हाय गाईस, त्यांची आमच्याच
ओके येईन पण भेटले का भाई, बघू रे. अरे वा, काला मासा एकदम मोठा ना ग.
हो.
मग नाव का तुझा?
पावले.
आपलं इथलाच का गावांचाच ना काय?
नाही डान्सरचा.
डान्सरचा. मग तुला कसा येऊन दिला याई बाई? येऊन ना ते डायरेक्ट सांगत, डायरेक्ट बाहेरचा सांगतान.
इथं ना.
ओके वल की बोले काय. तर मासं उमावलं बघा कसं एकदम वरती निघलं. तर योगेश शेटला भेटले आणि मासं बरंच दोन दोन आठवडे जेवण आल्या मस्त. काला मासा इकडं आणि शिवडो विडो भेटल्या बारीक सारीक ना काय बाई. या वर्षी थोडंसं मासं कमी आहेत. मित्रांनो इकडं बघा किती मोठा मासा भेटलाय, दीदीने पकडले, हे दोघी मिळून पकडले. किती मोठा मासा बघा मित्रांनो. बाहेरला बघा किती भेटले. कधीपासून तोंड लिपवतो पण आता बाहेर आले आणि उचलत नव्हती. कर भाई किती किती किलो असतील? एकदम मोठमोठे शिवडे आहेत त्याच्यात. किती किलो असतील तरी हे सगळे मासे? दहा बारा किलो होतील ना काय? तवर असतील कारण का उचलत नव्हता. ठीक आहे, आता कुठं चालवले भाई? भेटले का बघू रे, का भेटले? ओके एक नंबर काला मासा आणि शिवडा पण मोठा मोठा ना का. किती भेटले? रावरच का? ओके
आला जातील काय
काय भाई काय बोलतो, बरं ना दादा? भेटलं का काय?
बॅटमॅन जरा कोणत्या पुढची थांब जरा तोंड होते जाऊ गोरेन.
मस्त. <laughs>
तुझा आत्मी ब्लॉगर एक अजून एक आहे
हा तुमच्या गावांचा ब्लॉगर भाई.
गावांचा ब्लॉगर आकाश गायकर. हा माझा शिरवा बघत लय मोठा.
ओके पकड पकड, वाट बघता. दाखव किती मोठा, दाखव भाई किती मोठा बघून दे. एक नंबर. इकडे बघ असं वाकडा कर, आडवा आडवा कर. हा.
करवाला भेटम बघा कशा. आणखी एक काला मासा,
छोटासा भेटले ना.
बाकी तलाचं काम फिट आहे.
हा मग
मित्रांनो आज बाई आकोटी आणायला विसरले, किशान टाकून ठेवायला लागतं.
त्याच्यामुळं काल मासे
मित्रांनो समोर बघा भाईला शिवडा भेटले, एकदम काम पीठ आहे. मामा शेवरो तर बाकी काम पीठ आहे का? काल मासा आणि शिवड आहे, एकदम काम पीठ ना का आज.
हा ठीक आहे का?
मग बरेच वर्षापासून मामा काय केव्हापासून चालू आपली परंपरा?
बरे माझ्या जन्मापासून चालूच आहे.
ओके, तेव्हापासून चालूच आहे आणि अजूनपर्यंत वाकळण गावची लोक बघा एकदम मोठे जायचं वाटलं.
हा दुसरा
दादा किती आयो? दुसरा का? आणखी एक?
चार किलोचा एक.
एक चार किलोचा आहे, दोन किलोचा होईल.
ओके, तो दुसरा मोठा कुठं?
मोठा कुठे आहे रे?
ओके, तो साईडला आहे का? ओके, म्हणजे किती होईल?
दोन किलो होईल, दोन अडीच किलो.
ओ एक नंबर. म्हणजे कसं साईडला बागाने दिला ना ग, <laughs> लय फास्ट एकदम मरला दाद्याने बाग आणि काम फिट एकदम. बघा त्यांची सगळी मंडळी आहे आणि आज एक नंबर एकदम मोठं मोठं मासे आहेत. आणि आता ताईकडं मोठा मासा तो पण बघायला जाऊ आता. एक नंबर, किती मोठा. ताई तुम्ही पण पकडता काय?
ना आम्ही छोटे छोटे पकडले.
ओके, साईड साईडला.
हा.
इकडं मामाने पण शिरवा दिले मस्त मोठा मोठा नाही बरा आहे.
किती भेटले आणि एक दोन आहेत. एक पाडला बघ मामाचे मस्त पाहिला.
त्या आईचा पहिले आवरेच आहे ना तो पण नाही आता यो छोटा डायरेक्ट जाम मोठा भेटले.
मस्त गावला बघा, खावाची लायकीच आहे.
भाऊ ब्लॉगचं नाव काय? हा
देवेश पाटील.
अ किती असेल? अर्धा किलो होईल का? अर्धा किलोचा. आणि बरंच दिलं म्हणजे आजचं काम पीठ आहे. इकडे दाद्याने दादा दाखव ना कसं भेटले. ओके, काला मासा एकदम फिटच भेटले. अरे मामा द्याला द्याला मावशीने. मावशी किती भेटले बघू?
झालं म्हणजे आम्हीच फेकले तो.
एक नंबर. मामाने मस्त दिले. मामा किती बोली हो? पावणे किलोचा आहे ना काय?
हा तावरा
पावणे किलोचा आहे बघा. मामाने आणखी दिलं बघा, आकोटी भरली आज काम पीठ. काल मासाने शिवडून भेटले ना आता.
आणि काम बरोबर केले.
इकडे मस्त करवाले ना, एक नंबर साईजच्या मस्त यांना मसाला लावून त्याला फ्राय, एक नंबर. मित्रांनो डानका खाली काम पच्चीस बाई बघू रे काला मासा कसा डानकान काय काम पेट. मित्रांनो मगाशी आपण जी टोली बघितली ना पाच सहा लोकांची, एका पागावर पाच सहा जण, तीच टोली आहे. आणि एकदम मोठाला मोठाला मास.
नको रे, नको.
मित्रांनो एक मासा भेटला जाता आता हाता भेटला आपला, हा गीतू बाई वरती आलेला आणि इथंच भेटला. तर मित्रांनो यो मासा भेटला आपल्याला, जसा गेल्या वर्षी भेटलेला ना तसाच यो मासा भेटला आणि तेवढाच साईजचा असेल. तर आता यो घेऊन जाऊया घरी. मित्रांनो वाकळण गावच्या तलावामध्ये दरवर्षीप्रमाणे भेटला. मित्रांनो बायला भेटले बघा, एक नंबर भेटले ना एकदम. तर चला मित्रांनो आज फक्त एवढंच तुमच्यासाठी. आणि आज आपण बघितली वाकळण गावामधली पारंपरिक मासेमारी. संपूर्ण गाव एका वर्षामध्ये एकदाच उतरतो तलावामध्ये आणि भरमसाठ अशी मच्छी पकडतात. तर तुम्हाला दाखवतो बघा, आणखी मच्छीमारीचं काम चालूच आहे, पण आज आपल्याला जायचं आहे मैदानाला, म्हणजे अड्ड्याला जायचं आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं लवकर निघत आहोत. तर मित्रांनो या गावामध्ये द म्हणजे जसं येतो ना तसं एक ना एक मासा तरी घेऊन जातो. तसाच आज घरी निघालो होतो खाल्या आत आणि तसं साईडला उडलेला मासा आणि तो भेटला मला, तर चाललो तोच घेऊन. तर देणार होतो भाऊजीला, पण इथली माणसं बोलली की घेऊन जा बोलतो, तुला हातामध्ये भेटले ना काय टेन्शन नाही. तर नक्कीच खूप सारं धन्यवाद देईन इथल्या वाकळण गावच्या ग्रामस्थ लोकांना. आणि त्यांची जी ही परंपरा आहे ना ही अशीच चालत राहावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना, कारण का अशी जी परंपरा आहे ना खूप कमी वेळा आपल्याला बघायला भेटते. आणि आणखीपर्यंत अजूनपर्यंत बघा मासेमारी चालूच आहे कंटिन्यू. तर मला तरी वाटतं जेमतेम दोन ते तीन वाजेपर्यंत ही मासेमारी चालू राहील आणि त्याच्यानंतर जी बाहेरची लोकं किंवा इतर लोकं असतील ना तर ती मा तलावामध्ये उतरतील आणि जे छोटे मोठे मासे असतील ना भेटतील ते त्यांना घेतील. तर चला, हा व्हिडिओ आवडली असेल ना तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये आणि असेच फिशिंगचे भारी भारी कंटेंट तुमच्यासाठी घेऊनच येत राहीन. तोपर्यंत बाय बाय.